दिल्लीमध्ये गेलं आणि संसद परिसरामध्ये फिरलं तर मला आवर्जून अनेक लोक सांगतात की आपका एक मराठा मोदी सरकार के खिलाफ बहुत लढता है संसद में. आश्चर्य वाटायला कारण नाही. आपल्याला सातत्याने दिसतं की डॉक्टर Amol Kolhe संसदेमध्ये खूप अप्रतिम भाषण करतात, अभ्यासपूर्ण भाषण करतात. तेच Amol Kolhe आता शिरूर मतदारसंघातनं महाआघाडीच्या वतीने निवडणुकीला लोकसभेला उभे राहिले. त्यांचं चिन्ह आहे तुतारीवाला माणूस. आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे की Amol कोल्हेंचा शिरूर मतदारसंघ कसा आहे. तर शिवनेरी, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, त्यानंतर संभाजी महाराजांनी जिथं देह ठेवला ते वडू आणि तुळापूर हे त्यांच्या मतदारसंघामध्ये. तसंच ज्ञानेश्वर माऊली आळंदी आणि संत तुकाराम महाराज देहू हा मतदारसंघ हा Amol कोल्हेंचा आहे. आणि म्हणून एक घोषणा सध्या गाजतीये, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. हे खूप महत्वाचं आहे. हे भक्ती आणि शक्तीची एकी आहे. आणि आदरणीय शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धवजी ठाकरे शिवसेनेचे आणि राहुल गांधी काँग्रेसचे यांच्या महाआघाडीच्या वतीने ते उमेदवार आहेत. त्यांना बहुमताने निवडून द्यावं अशी मी विनंती करतो.
डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे यांना तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड मतांनी विजयी करूयात.